उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
आज खिरसाना या गावात भारतीय बौद्ध महासभेची तीनशे तीन तीनशे अडतीसावी ही रविवारची बुद्धवंदना होत आहे आणि माझ्याकडे धम्मदेशनेचा वेळेवरच सरांनी आदेश दिल्याप्रमाणे बोलावं म्हणून मी आपल्यासमोर एक विषय घेणार आहे आणि खरोखरच ज्वलंत विषय आहे की वेळ आणि आपल्या बौद्ध धर्मात विवाह जे होतात त्या विवाहासंदर्भात आपण बोललो पाहिजे. कारण आपल्या विवाहाची तारीख ठरवल्या जाते, मात्र वेळेला वेळेला महत्वच नाही. कारण बारा वाजताचं लग्न असेल, साडेबाराचं लग्न असेल तर चार चार पाच पाच तास अगदी लेट होतात. ही खरोखरच चिंतनीय बाब आहे. कारण आपल्याला वेळेचं महत्व असायला हवं. कारण ही जी विवाह असतो हा एका दोन परिवाराचं मिलन असते, मात्र आपला जो वेळ जातो हा नाचण्यात गाण्यात बराचसा चाललेला जातो व त्यानंतर चार पाच तासाने ज्यावेळेस लग्न लागते त्यावेळेस आपल्या विधी होतात, आपले भंते असतात किंवा लग्न लावणारा कोणी असतो तर विधी आपल्या कानाच्या वरून जातात. आपण त्या विधी ऐकत नाही, मग आपल्याला भूक लागलेली असते, जेवणाची भूक असते. मात्र ज्या आपल्या विधी आहे त्या त्या विधीचा आपण सर्रास अपमान करतो. कारण इकडे लग्न लागलेलं असतं आणि त्याच्यातही आपण लग्न लावणाऱ्याला सांगतो की भाऊ शॉर्टकट घ्या, कारण लग्न हे एकच वेळेस होते आयुष्यातून आणि ते लग्न त्याच पद्धतीनं व्हायला पाहिजे. म्हणून मी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष बोरकर सरांना सांगेल की आपल्या बौद्धांच्या विवाहाचीही आचारसंहिता असायला हवी. बौद्धांच्या विवाहाची आचारसंहिता असायला हवी, कारण जो वेळ असतो हा वेळ परत परत येत नाही, कारण एकदा आलेली वेळ ही परत येत नाही. त्यामुळे जो वेळेला महत्त्व देत नाही, वेळ त्याला काही वेळानं त्याला महत्त्व देत नाही. म्हणून मी या माध्यमातून आपल्याला सांगेल की जे आपले विवाह लागतात, आपले विवाहाचे जी वेळ ठरलेली असते पाच दहा मिनिटं इकडे तिकडे, मात्र कसं आहे प्रत्येकाला असं काही आपल्यात काही तिथी वगैरे काही काढत नाही आपण. आपलं लग्न लागतं शनिवार आणि रविवार, सुट्टीचा दिवस किंवा एखादी शासकीय सुट्टी असली त्या दिवशी आपण लग्न लावतो. मात्र लग्न लाव लावताना आपण बरेचसे रात्रीचे लग्न पाहतो, इकडे विधी चालू असतात आणि इकडे आपले भोजन चालू असते. म्हणजे कुठंतरी जे आपण बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे या धम्मानुसार आपण आपलं आचरण करायला हवं असं मला वाटतं. कारण विवाह नुसता तो विवाह नसतो, तर त्या विवाह सोहळ्यात आपले छोटे छोटे बालक असतात, येणारी पिढी असते आणि त्या पिढीवरही ते संस्कार होतात. त्यामुळे जर आपल्याला संस्कार संस्कार पुढील पिढी पिढीपर्यंत आपल्याला आपल्या धम्माचे संस्कार पुढे न्यायचे आहे आणि धम्म आपल्याला धम्मरथ पुढे न्यायचा आहे. आपण आपल्या विवाह ज्यावेळी लागतात तर आपण काय पंचशीलच म्हणतो ना, दुसरं काय म्हणतो? मग ते सर्वांना कळायला हवं ना. जे लहान लहान बालक असतात त्यांनाही ते समजायला हवं. पण कसं आहे की आपण लग्न ज्यावेळेस लागते तर लग्न लागताना आपल्या चर्चा नुसतं चालू असतात, त्यावेळेस त्या विधी कुठे जाते आणि ते काय होते, लग्न कुठे लागते हे कुणाला माहित नसते. म्हणून मी यावेळेस असं सांगेल की आपण आपल्या बौद्ध धर्माची जी विवाहाची आचारसंहिता ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून लागायला हवी. कारण भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मातृसंस्था आहे आणि या मातृसंस्थेच्याच माध्यमातून दर रविवारी आपण जो प्रचार आणि प्रसार करतो धम्माचा, हा धम्माचा गाडा हा भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आमचे जेही भारतीय बौद्ध महासभेचे शिलेदार आहेत ते सातत्याने दर रविवारी प्रत्येक गाव खेड्यात जाऊन प्रचार आणि प्रसार करतात. आणि दुसरं असं की भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मातृसंस्था आहे, मात्र ही संस्था गावखेड्यात गावागावात पोहोचायला हवी त्या प्रमाणात गेलेली नाही. त्यासाठीही आपल्याला सर्वांनाच या ही संस्था गावखेड्यात घराघरात कशी पोहोचेल आणि धम्माचे विचार आपल्या समाजात कसे रुजतील यासाठी सर्वांनीच आणि सर्वांचंच कर्तव्य आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेताना म्हटलं होते की दरेकाने दरेकाला दीक्षा द्यायला हवी, तर तेच बोरकर सर वेगळं काही करत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होते की दर रविवारी विहारात जा, तोच उपक्रम त्यांनी सातत्याने तीन ते चार वर्ष होत आहे, सातत्य अविरत राबवत आहे. पाऊस असो, पाणी असो, ऊन असो, वारा असो, थंडी असो, काहीही असो, सातत्याने तो कार्यक्रम राबवित आहे. जास्त बोलणार नाही कारण बराचसा वेळ झालेला आहे. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
समारोपीय मार्गदर्शनासाठी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सरांना मी विनंती करतो, त्यांनी समारोपीय मार्गदर्शन करावं.
सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार नयनजी मोंढे, डहाटे सर, भटकर सर, मालतीताई मेश्राम, राजकन्याताई राऊत, छायाताई बोरकर, या ठिकाणी उपस्थित रवींद्रजी गेडाम आणि आताच मुंडे सरांनी अतिशय मार्मिक असं संबोधन त्यांनी केलं आहे की गावागावात जाऊन बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश, जागृतीचा अग्नी तेवत ठेवा या उक्तीप्रमाणे ते कार्य आपण करीत आहोत. निश्चितच नांदगाव खंडेश्वर तालुक्यात खिरसाना या गावात खरं म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीचं हे अतिशय महत्त्वपूर्ण असं हे गाव आहे.
अनेक कार्यकर्ते जुने कार्यकर्त्यापैकी आहेत, काही नाही आहे, पण त्यांच्या प्रेरणेतूनच या छोट्याशा गावात तथागत बुद्धाचं विहार त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून बांधलेलं आहे. निश्चितच त्यांचं स्वागत. मित्रांनो, विवाह संस्काराच्या बाबतीत प्रामुख्यानं आम्ही मनावर घेतलंच पाहिजे. आचारसंहिता ही नक्कीच अत्यंत गरजेची आहे आणि ती स्वतःपासून आपण सुरुवात केली पाहिजे, कारण कुठलीही गोष्ट आम्ही आमच्यापासून सुरुवात केली तर नक्कीच हळूहळू इतरही लोक त्याचं अनुकरण करतील. परंतु बाबासाहेबांनी धम्मच असा दिला आम्हाला की प्रत्येक जण आपल्या पद्धतीने अर्थ काढायला लागले आहे. बुद्धाच्या धर्मात कुठलीही भीती नाही आहे. भीतीमुक्त समाज निर्माण करण्याचं कार्य बाबासाहेबांनी केलं आणि त्यामुळे आमची आमचा समाज प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेस काही गोष्टीचा त्यांना विसरही पडतो. आणि म्हणूनच काय होते की वेळेचं बंधन कोणी पाळत नाही, एकदाच होते अशा प्रकारचा तो विचार निश्चितच तो समाजाला योग्य दिशा देणारा नाही आहे. आणि म्हणून आपण या छोट्या छोट्या गोष्टी बौद्ध विहाराच्या माध्यमातून, विहारातून चर्चेच्या माध्यमातून निश्चितपणे, कारण विहारात केवळ वंदना करण्यासाठी आपण बसतो अशातला भाग नाही आहे, ते तर करतोच, त्यामुळे निश्चितच एक नवी ऊर्जा आपल्याला मिळते. भगवान बुद्धांची वंदना केल्यावर एक ऊर्जा निर्माण होते, त्या ऊर्जेच्या भरोशावर आपल्याही अंतर्मनात वेगळी अनुभूती आपल्याला मिळते. आणि त्याच्यानंतर आपण अशा प्रकारचे जर विचार विनिमय प्रत्येक विहारामध्ये झाले तर हळूहळू आज नाही तर उद्या आमच्या उपासक उपासिकांना समजून येईल की आपल्यामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे. आम्ही पाहतो आणि ग्रामीण भागात मी अनेकदा बोलतोय की ग्रामीण भागातली जनता, ग्रामीण भागातले उपासक उपासिका बाबासाहेबांच्या चळवळीला प्रामाणिकपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. याच्यापूर्वी आम्ही पाहिलं की विहारातूनच अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या गोष्टी विहारातूनच निर्माण झालेल्या आहेत. कोणत्याही चांगल्या गोष्टी या विहारापासूनच सुरुवात होतात. विशेषतः शहरी भागात थोडं प्रदूषण आहे, शहरी भागात प्रदूषण आहे, पण ग्रामीण भागात तरी असं वाटते की अजूनही काही लोक हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना, भगवान बुद्धाला आपले आदर्श मानून पुढे आपल्या जीवनाची वाटचाल करीत आहेत. निश्चितपणे बाबासाहेबांनी भगवान बुद्धांच्या दाखवलेल्या मार्गाने आपण पुढे चाललो तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मला विश्वास आहे या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये मार्गक्रमण होत असताना अजूनही अनेक विहारांकडे आपल्याला जायचं आहे. अनेक विहारांकडे जायचं असल्यामुळे तिथल्या विहाराच्या लोकांनी ही गोष्ट आपल्याला प्रामुख्यानं समजून घेतली पाहिजे. या ठिकाणी खंडारे सर नाही आहे. खंडारे सर नसल्यामुळे ही जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी ती समजून घ्यावी. कारण आम्ही इतक्या दुरून येतो, तो विचार घेऊन, तो संदेश घेऊन आपल्याशी चर्चा करण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. निश्चितपणे पुढच्या कार्यक्रमामध्ये या गोष्टीची प्रामुख्याने दखल घ्या. वेळेचं महत्व, कारण की आपल्यालाही माहित आहे की हा वेळ आपला कार्यक्रम संपवण्याचा वेळ आहे. आपण सकाळी साडेसातलाच घरून निघतो, तेव्हा म्हणजे आपण बाबासाहेबांच्या चळवळीचं काम करतो, बाबासाहेबांच्या संस्थेचं काम करतो आणि त्या संस्थेचं पावित्र्य आपण जपलंच पाहिजे. मग ते वेळेचं महत्व काय असेल, इथून सुरुवात झाली पाहिजे. लग्नाची वेळ, कार्यक्रमाची वेळ, बुद्ध वंदनेची वेळ, याच्यात समन्वय आपण ठेवूया आणि ही चळवळ अशाच प्रकारे पुढे नेत राहू अशा प्रकारचा संकल्प करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. एकच साहेब, एकच साहेब.
प्रदूषण गेला का? हो, गेला ना.
काय गं?